आपण सिंगल घेतली तर 560 रुपयाला देतोय. तीन
जॉकी ब्रँडवर आपल्याकडे ऑफर
कॉटन फुल कव्हरेज bra आहे, सपोर्ट करता
कव्हरेज दिलेला आहे, म्हणजे
तर 170 रुपयाप्रमाणे एक पडेल.
टोचत नाही. कॉटन असल्यामुळं स्किन फ्रेंडली आहे सगळ्या.
चे गाऊन आपण ऑफरमध्ये घेऊन आले, सपोर्ट सुद्धा आहे.
शॉपचं नाव आहे किशोर क्रिएशन आणि शॉपचं लोकेशन आहे रविवार पेठ, पुणे. रविवार पेठेमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम मनीष मार्केटमध्ये यायचं आहे आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला डाव्या हाताला 4-5 दुकानं सोडली की किशोर क्रिएशनमध्ये भेट द्यायची आहे. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये असलेल्या किशोर क्रिएशन या शॉपला भेट देणार आहोत. तर इथे आज आपण खास ब्रामधली व्हरायटी आहे, ती पण ऑफर प्राईजमध्ये आणि ब्रँडेड कंपनीवर आपल्याकडे ऑफर चालू झालेली आहे. तर आपल्या मैत्रिणींना सांगणं आहे की जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर शॉपला भेट द्या. चला तर काय काय ऑफर आहे झटपट बघूया.
हे आपल्याकडे स्पेशल नाईस लुक कंपनीच्या bra आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये हे प्युअर कॉटनमध्ये येतील. ही जी bra आहे याला सगळं साईड सपोर्ट सुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये B C D all cups available, 32 to 42 पर्यंत साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
आणि या 100% कॉटन आहे, याला थोडंसं फॅन्सी लुक केलेलं आहे आणि इथून सपोर्ट येण्यासाठी त्यांनी बघा असं स्टिचिंग्स दिलेले आहेत, त्यामुळे शेप व्यवस्थित दिसतो.
100%.
मागच्या बाजूला सुद्धा आपण बघू शकतो बेल्ट वगैरे व्यवस्थित दिलेला आहे. हे पूर्ण कॉटनचं आहे, बेल्ट वगैरे व्यवस्थित आहे. म्हणजे ज्या मैत्रिणींना 100% कॉटन लागतं त्यांच्यासाठी हे फॅब्रिक नक्कीच खूप सुरेख आहे आणि परत नाईस लुक या ब्रँडेड कंपनीचं आहे. यावर सर काय ऑफर असणार आहे आपल्याकडे?
तीन bra 300 रुपयाला एक, पाच घेतल्या तर 240 रुपयाला एक, याप्रमाणे ती ऑफर आहे.
हां, मार्केटमध्ये तुम्ही कुठे गेला तर ऑन MRP तुम्हाला ही bra अवेलेबल राहते, परंतु आपल्या इथं आल्यानंतर ही ऑफर चालू झालेली आहे, तर तुम्ही नक्कीच जास्त क्वांटिटीमध्ये bra घेऊ शकता. कलर रेंज अवेलेबल आहेत. यानंतर आपण पुढली bra बघत आहोत. यामध्ये पण बघा 100%
ही कॉटनची bra आहे, याची MRP आहे 275 रुपये आणि हे तीन bra घेतल्या तर 200 रुपयाला एक आहे आणि पाच घेतल्या तर 170 रुपयाप्रमाणे एक पडेल.
आता
याप्रमाणे त्याची ऑफर आहे, स्पेशल ऑफर दिलेली आहे आत्ता.
ओके, यामध्ये पण आपल्याकडे बघा कॉटन आहे, बाकी मागच्या बाजूला बेल्ट वगैरे व्यवस्थित ॲडजस्ट करण्यासाठी आणि bra चे बटन्स टोचू नये म्हणून इथं त्यांनी अशा प्रकारचे स्पंज दिलेला आहे, ज्यामुळे आपल्या पाठीवर कुठल्याही प्रकारे रॅश येत नाही किंवा टोचत नाही. कॉटन असल्यामुळं स्किन फ्रेंडली आहे, सगळ्यांना चालतं, सर्व वयोगटामध्ये जातं. यामध्ये सर्व सायझेस कलर रेंज अवेलेबल आहे.
ही 275 रुपयाची एक bra आहे.
ओके,
ते तीन घेतल्या तर आपल्याकडे ती 200 रुपयाला एक पडेल आणि पाच घेतल्या तर 170 रुपयाप्रमाणे एक पडेल.
हां, ओके.
कंपनीचीच 100% कॉटन फुल कव्हरेज bra आहे. याला क्रॉस बेल्ट दिलेला आहे इथे आणि ब्रॉड बेल्ट सुद्धा दिलेला आहे सपोर्ट करता.
ही bra आणि इथं बॉडीला पण ब्रॉड बेल्ट आहे. मागे 3 हुकची bra आहे ही.
आणि इथं पण तुम्हाला जो बल्ज येतो त्यासाठी कव्हरेज दिलेला आहे, म्हणजे काखेपाशी जो एरिया असतो त्यासाठी फुल कव्हरेज इथं दिलेला आहे. बेल्ट ब्रॉड असल्यामुळं तुमचा जो बल्जी एरिया आहे तो इथं कव्हर होणार आहे. 3 हुक्स दिलेले आहेत, त्यामुळं सपोर्टिव्ह राहणार आहे, सपोर्ट बेस्ट राहणार आहे. आतून शिलाई वगैरे स्टिचिंग एकदम चांगल्या क्वालिटीची, 100% कॉटन, स्किनला अगदी स्किन फ्रेंडली अशी ही bra आहे. परत एकदा ही नाईस लुक या ब्रँडचीच आहे. याची मार्केट प्राइस म्हणजे बॉक्सवरची प्राइस आहे आणि 3 घेतल्या तर एकची प्राइस बसणार आहे,
400 रुपये आहे. 3 घेतल्या तर 300 रुपयाला बसेल एक bra.
म्हणजे तुम्हाला तीन जर घेतल्या तर एकची प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त 300 रुपयाला.
300 रुपयाला एक आणि
जर तुम्ही यामधल्या 5 घेतल्या आणि तर एकची प्राइस बसणार आहे तुम्हाला.
270 रुपये. आता आपण नवीन एक ऑफर घेऊन आलेलो आहे. जॉकी कंपनीची bra आहे, डबल लेअर आहे याला.
ओके,
ही डबल लेअर bra आहे, जॉकी कंपनीची आहे.
ब्रँडच्या आहेत बघा. तर रेग्युलर साठी तुम्हाला जर हवी असेल तर रेग्युलर साठी नॉन पॅडेड मध्ये सुद्धा आपल्याकडे, यामध्ये सर सायझेस कोणकोणते येतात?
यामध्ये 32 पासून ते 40 38 पर्यंत साईज अवेलेबल आहे.
ओके, आणि यामध्ये कलर रेंज किती येणार
कलर रेंज 5 ते 6 कलर्स पर साईज मध्ये मिळून जातील.
आणि ऑफर काय असणार आहे आपली?
याच्यावर ऑफर आहे 560 रुपये MRP आहे. ते 580 रुपये MRP आहे.
ओके ओके
ते आपण सिंगल घेतली तर 560 रुपयाला देतोय, 3 घेतल्या तर 1590 रुपयाला 3. ही आमची स्पेशल ऑफर आहे.
ओके, क्वांटिटीवर आहे.
क्वांटिटीवर ऑफर आहे आमची.
क्वांटिटी घेणं मात्र गरजेचं राहणार आहे. जेवढी क्वांटिटीला ऑफर आहे तेवढी क्वांटिटी घेणं कंपल्सरी राहणार आहे. यासोबतच आता ज्या मैत्रिणींना नॉन पॅडेड पाहिजे त्यांचं झालं, पण ज्या मैत्रिणींना पॅडेड पाहिजे त्यांच्यासाठी सुद्धा जॉकी ब्रँडवर आपल्याकडे ऑफर आहे. आता तुम्ही बघत असाल जॉकीचा या खालच्या बाजूला हा बेल्टचा शेप हा योक सारखा आहे, जसं की इथं तुम्ही ह्या मॉडेलनी वेअर केलेला आहे अशा पद्धतीने, असं सरळ नाहीये हा शेप, त्यामुळे कव्हर होतो, दिसायला छान दिसतं, थोडंसं फॅन्सी लुक केलेला आहे त्यांनी. इथे सुद्धा तुम्हाला त्यांनी बघा कॉटनचा बेल्ट दिलाय, ज्यांच्या ह्या भागावर रुततं त्यांच्यासाठी हा एकदम कव्हर करतो आणि मागच्या बाजूला तुम्हाला ऍडजस्ट करण्यासाठी रेग्युलर बेल्ट दिलेला आहे. आता याची प्राइस काय आणि यामध्ये सायझेस कोणकोणते येतात आणि कलर रेंज किती असते सर?
यामध्ये 5 ते 6 कलर्स येतील. साईज 30 ते 38 पर्यंत मिळेल तुम्हाला आणि प्रत्येक साईजमध्ये 5 ते 6 कलर्स मिळतील. बी आणि सी कप साईज अवेलेबल आहेत.
आता सर काही माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना साईज मध्ये प्रॉब्लेम असतो, साईज माहीत नसते किंवा अंदाज येत नाही, त्यांच्यासाठी आपण काही सोय ठेवलेली आहे.
त्यांच्याकरता आमच्याकडे लेडीज सेल्स गर्ल्स आहेत, त्या त्यांना गाईड करू शकतील.
आपल्याला पॅडेड bra ही 800 रुपयाची आहे. आपल्याकडे दोन घेतले तर 1400 रुपयाला पडतील. या हिशोबाने ही स्पेशल ऑफर आता ही 15 दिवसाकरता आपण काढलेली नवीन ऑफर आहे.
ओके, 15 दिवसासाठी ही ऑफर असणार आहे.
15 दिवसासाठीच आहे ही ऑफर.
ओके, जॉकीची ऑफर 15 दिवसासाठी आहे आणि नाईस लुकची ऑफर थोडीशी आपण पुढं
30 नोव्हेंबर पर्यंत आहे.
ओके
आता आपण घेऊन आलेलो आहोत अल्फाईन गाऊन. अल्फाईन हे लता कंपनीचे गाऊन आहेत. याच्यावर स्पेशल 835, 815 ते 835 MRPचे गाऊन आपण ऑफरमध्ये घेऊन आलेलो आहोत. एक गाऊन घेतला तर 750 रुपयाला आहे. तीन गाऊन घेतले तर 2000 रुपयाला एक पडेल.
ओके.
याप्रमाणे अल्फाईन गाऊन ब्रँडेड गाऊन्स आहेत बाकी. ओके, डिझाईन्स आणि प्रत्येक डिझाईनमध्ये कलर्स अवेलेबल असतात. हे फ्री साईज असतात, गाऊनला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि हे अल्फाईन गाऊन आहेत, कसेही धुवा, कसेही वापरा, काही इश्यू येत नाही. फर्स्ट डे पासून मशीन वॉश करा, कलर जात नाही, गोळे येत नाही. लेडीजचे सगळ्या काही कंप्लेंट्स ज्या गाऊनच्या आहेत त्या ह्या कापडामध्ये निघून जातात.
तर अशा प्रकारे लता कंपनीच्या पॅकेटमध्ये येतं, पॅकेटमध्ये माल आहे. मार्केटमध्ये तुम्ही हे खरेदी करायला गेलं तर ऑन MRP तुम्हाला घ्यावी लागणार आहे, परंतु आपल्या इथं ऑन MRP बघा, MRP वर किंमत आहे किती सर?
815.
आणि आपण देत आहोत
2000 रुपयाला तीन.
2000 रुपयाला 3. कलर रेंज खूप सुरेख आहे, पॅटर्न छान आहे, फ्री साईज आहे बघा, खिसा दिलेला आहे यामध्ये.
साईड पॉकेट आहे.
आता हा ए लाईन सारखा पॅटर्न आहे, तर पुढला तुम्हाला जर पुढला पण दाखवा सर. हे बघा, अशा प्रकारे प्लेट्स आहेत यामध्ये, म्हणजे प्रत्येक व्हरायटी माग पण प्लेट्स आहेत.
प्लेट्स मागे आणि पुढे.
एकदम फ्री ज्यांना लागतो त्यांच्या पद्धतीने प्रत्येक व्हरायटी तुम्हाला यामध्ये असणार आहे. आणि यामधला कुठलाही घ्या, तुम्हाला सांगितलेल्या प्राइसला म्हणजेच 2000ला 3 बसणार आहेत.
तीन गाऊन. क्वांटिटी घेणं कंपल्सरी राहील.
3ची क्वांटिटी घेणं मात्र गरजेचं राहणार आहे, तेव्हाच तुम्हाला ते 2000ला बसणार आहे. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला वेगळी मिळणार आहे. आपण ठराविक पीस घेतलेले आहेत. कलर रेंज पण तुम्हाला हवी तशी मिळणार आहे. रिच कलर, डार्क कलर, सर्व कलर अवेलेबल आहे. क्वालिटी आणि व्हरायटी एकदम बेस्ट आहे.